छत्रपती शिवाजी महाराज की.
माझा शिवबाग शिवासनाव बसला, माझा शिवबाग शिवासनाव बसला.
MK ब्लॉगमध्ये मी मनोज काळसेकर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आहे Malvan येथे. खरं तर पहिल्यांदा सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण पोचलो आहोत Malvanमध्ये आणि Malvanमध्ये rajkot येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो भव्य स्टॅच्यू आहे, 82 फूट भव्य असं स्टॅच्यू आहे, त्याला आज आपण भेट देणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या भव्य स्टॅच्यूचं दर्शन घेऊया. ह्या बाजूला पार्किंगची सोय केलेली आहे आणि पार्किंगसाठी शुल्क आकारलं जातं. मात्र इथे जर तुम्ही फिरायला आलात तर कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही, हे लक्षात ठेवा. यानंतर आपण जसजसं पुढे जातो तसतसं ह्या पुतळ्याची आपल्याला भव्यता दिसून येते. समोर हा महादरवाजा आहे. या महादरवाजाच्या आतून आपल्याला प्रवेश करायचा आहे आणि प्रवेश करण्यापूर्वी मात्र तुम्हाला तुमची चप्पल मात्र बाहेर काढायची आहे. जसजसं आपण पुढे जाऊ तसतसं ह्या स्टॅच्यूची भव्यता तुम्हाला दिसून येईल. जगप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्टॅच्यू घडलेला आहे आणि खरंच याची जी भव्यता आहे, जसं आपण पुढे जातो ना तशी याची जी भव्यता आपल्याला खरोखरच दिसून येते. साधारणपणे हा 82 फूट उंच स्टॅच्यू आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा दक्षिणेकडे तोंड करून आहे आणि याच्या बाजूलाच जर आपण बघितलं तर आपल्या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला साक्षात सिंधुदुर्ग किल्ला समोरच आपल्याला दिसत आहे. त्यामुळे एकदा नक्की येऊन भेट द्या. हा तुम्ही जो माझ्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा बघताय, याचे निर्माते आहेत राम क्रिएशनचे राम सुतार यांनी हा भव्य पुतळा उभारलेला आहे. तुम्हाला माहितीच असेल की राम सुतार यांनी भारतातील अनेक भव्य असे पुतळे उभारलेले आहेत. जसे की सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा सुद्धा राम सुतार यांनी उभारलेला आहे.
तुमच्या समोर हा आहे सिंधुदुर्ग किल्ला आणि बरोबर सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अगदी समोर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारलेला आहे. तुम्ही पाहू शकताय, याची उंची साधारणपणे 82 फूट आहे असं सांगितलेलं आहे. आणि याच्याबद्दल अजून माहिती आपल्याला सांगितली आहे ती म्हणजे हा स्टॅच्यूचं आयुष्य हे 100 वर्ष आहे आणि महाराष्ट्रातून अनेक पर्यटक रोज ह्या स्टॅच्यूला भेट देत असतात. खरं तर पुतळा हा शब्द उच्चारणे मला योग्य वाटत नाही आहे, कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य जो स्टॅच्यू आहे हे खरं तर आपला मराठी माणसाचा आदर आहे, सन्मान आहे आणि खरोखरच खूप सुंदर असा जो स्टॅच्यू आहे तो उभारलेला आहे. पूर्वीचा स्टॅच्यू जर तुम्हाला बघायचा असेल तर या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकताय. तुम्हाला Malvan rajkot येथे यायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा Malvan येथे यावं लागेल आणि Malvanमध्ये मुंबई, पुणे, गोवावरून जर येत असाल तर तुम्हाला कुडाळमध्ये यावं लागेल आणि कुडाळ किंवा कसालमध्ये यावं लागेल आणि कसालमधून डायरेक्ट तुम्हाला Malvanमध्ये यावं लागेल आणि Malvanमधून हा जो स्टॅच्यू आहे तो साधारणपणे 2 किलोमीटरमध्ये आहे rajkot या ठिकाणी.